सुप्रसिद्ध झुंड चित्रपटात भूमिका साकारणारा कलाकार प्रियांशु क्षत्रिय याची नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीत नारा परिसरात काल मध्यरात्री निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेमुळे चित्रपटसृष्टीत आणि स्थानिक परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार रात्री साधारण 3च्या सुमारास प्रियांशु क्षत्रिय वायरने बांधलेल्या अवस्थेत गंभीर जखमी स्थितीत आढळला. स्थानिकांनी तत्काळ पोलिसांना कळवल्यानंतर जरीपटका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्याला मेयो रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. पोलिसांच्या तपासात समोर आले की प्रियांशु क्षत्रिय याच्यावर यापूर्वीही काही गुन्हे दाखल होते आणि तो रेकॉर्डवरील आरोपी होता. त्याच्या बहिणीने दाखल केलेल्या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी ध्रुव शाहू या संशयिताला ताब्यात घेत अटक केली आहे. हत्या करण्यामागचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुरावे तपासले जात आहेत. या हत्येने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागपूर पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे.
रात्री 3च्या दरम्यान आपल्याला एक कंट्रोलला कॉल प्राप्त झाला की नारामध्ये एक जखमी इसमाला वायरने बांधून तो जखमी आहे. त्याप्रमाणे नाईट ऑफिसर तात्काळ तिथे गेला असता एक जखमी इसम, जखमी मुलगा, इसम म्हणण्यापेक्षा मुलगा होता, त्याला वायरने बांधला होता. त्याच्या अंगावरती भरपूर चाकूसारख्या धारदार शस्त्राचे व्रण दिसत होते. त्यांनी ताबडतोब त्याला तात्काळ गाडीमध्ये टाकून मेयो हॉस्पिटलला रवाना केलं, परंतु त्याला उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. सदर इसमाची माहिती घेतली असता सदरचा जो मयत आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रियांशु उर्फ बाबू छत्री असल्याचं आमच्या लक्षात आलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला असता घरच्यांच्या म्हणण्यानुसार त्याला काल रात्री ध्रुव साहू नावाचा मुलगा त्याच्यासोबत त्याला रात्री 10, 10:30च्या दरम्यान घेऊन गेला होता. त्यावेळेला बाबू छत्री हा खूप नशेत होता आणि त्याच्यानंतर आज सकाळी त्यांना माहिती पडलं की त्याला मारलेलं. त्याप्रमाणे बाबू छत्रीची बहीण शिल्पा छत्री हिच्या तक्रारीवरून मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आरोपी ध्रुव शाहू याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.
आरोपी किती याच्यामध्ये काय
याच्यामध्ये सध्या तिथे ते आरोपी एकच दिसून आलेला आहे. पुढे तपास चालू आहे, त्यामध्ये कोण नवीन निष्पन्न झाला तर बघताय.
ते राहणारे कुठचे सर जो मृतक आहे?
मृतक जो आहे तो राहणारा मेकोसाबागचा आहे, लुंबिनी नगर मेकोसाबाग जवळचा आहे आणि जो आरोपी आहे तो नारागाव तिथलेच आहे, राहणार आहे.